नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज चालू आहे आपले लगभग साबुदाणा चकली बनवण्याची. तर बघा इकडे मी बटाटा शिजवून घेतलेला आहे, छान असा मऊ लुसलुशीत बटाटा शिजवून घेतलेला आहे. आणि साबुदाणा मी सकाळी पाण्यात टाकलेला होता. तर मी आता अगोदर बटाटे शिजवलेले आहेत आणि आता मी त्याची साल वगैरे काढून घेते. तर बघा इकडे मी बटाटा छान असा चाळणीमध्ये किसून घेणार आहे व्यवस्थित. आणि चाळणी मी अशी थोडीशी जाडसर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण आता बटाटा छान किसून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही किती छान बटाटा किसला गेलेला आहे मस्त. आणि काही जास्त धावपळ नाही, काय नाही, व्यवस्थित किसला जातोय मऊ आणि असा छान नरम शिजलेला आहे बटाटा. तर आता पूर्ण बटाटा मी अशाच प्रकारे किसून घेणार आहे चाळणीमधूनच. तर बघा किती छान किस तयार होतोय बटाट्याचा. तर बघा छान तयार झालेला आहे किस पण. आणि आता आपण बघा मी तुम्हाला इकडे दाखवते. तर मी इकडे किस छान असा मऊसर करून घेतलेला आहे बटाट्याचा. आणि बाजूला साबुदाणा मी अगोदर दोन ते अडीच तास अगोदरच टाकलेला होता, तर तो पण छान असा नरम झालेला आहे. झपत्या पाण्यात जर साबुदाणा टाकला तर दोन ते अडीच तासामध्ये साबुदाणा पण छान असा फुलतो. तर रात्रभर भिजत ठेवायची काही गरज नाही आहे, छान असा मऊ झालेला आहे. एक दीड तास तुम्ही जास्त ठेवला तरी चालेल, सकाळीच टाकला तरी. आणि आता इकडे मी पातेल्यामध्ये पाणी टाकते. आपला साबुदाणामध्ये पाणी भरपूर आहे म्हणून मी इकडे आता एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं आहे पाण्यामध्ये. तेलमुळे छान अशी चमक येते चकलीला. आणि आता अंदाजे आपल्याला त्याच्यात तिखट ॲड करायचं आहे. तर मी एक किलो साबुदाणा घेतलेला होता आणि दोन किलो बटाटे घेतले होते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी एक चम्मच तिखट घेतलेलं आहे, एक चम्मचला थोडं वरती घेतलेलं आहे मी. आणि छान उकळी आलेली पाण्याला मी तिखट अंदाजच घेतलेले, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आणि आता आपण या पाण्यामध्ये साबुदाणा ॲड करू. तर पूर्ण साबुदाणा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात खाली पाणी भरपूर आहे, बघू शकता तुम्ही, पाणी पण आहे त्याच्यामध्ये.
तर आता साबुदाणा पूर्ण ॲड करायचा आहे आणि आता या साबुदाण्यामध्येच जो आपण बटाटा किसलेला आहे तो बटाटा किस त्याच्यात टाकायचा आहे आता. तर बघा आता अशा प्रकारे आता मी गोट्या घेतलेल्या आहे आणि आता गोट्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आता मी आवडीनुसार मीठ टाकते. तर आता मीठ पण टाकलेलं, आता छान असं मिक्स करायचं आहे आता व्यवस्थित. तर मी इकडे गोट्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. मी अगोदर पण ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर मी दोन किलो साबुदाणा आणि चार किलो बटाटा असं साहित्य दाखवलेलं होतं तुम्हाला मी अगोदर पण. तर ती सुद्धा चकली छान आलेली आहे. आणि आता हे सुद्धा मी असं अंदाजे साहित्य घेतलेलं आहे. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे मस्त आणि चमक पण छान आलेली आहे. तर आता मी एक किलो साबुदाणा आणि दोन किलो बटाट्याचं मिश्रण तयार केलेलं आहे. आणि अगोदर मी दोन किलो साबुदाणा घेतला होता आणि चार किलो बटाटे घेतलेले होते, असं एक रेसिपी पण टाकलेली आहे मी. तर छान असं शिजलेलं आहे मस्त साबुदाणा आणि बटाटा चकलीचं मिश्रण. तर मी बघा इकडे एका छोट्या कढईमध्ये साहित्य काढून घेतलेले आपल्या चकलीचं. आणि आता बघा मी इकडे एक पिशवी घेतलेली आहे, कॅरी बॅग. आणि आता या कॅरी बॅगला आपल्याला नॉर्मल होल करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण बिगर सोऱ्याची चकली करणार आहोत. आपल्याकडे सोऱ्या जर अवेलेबल नसेल तर आपण अशी पद्धत वापरू शकतो. तर बघा मी अशी पद्धत वापरली होती आणि अगोदर पण त्या व्हिडिओमध्ये तशीच पद्धत वापरलेली होती. तर छोटंसं मी असं होल तयार करून घेतलेलं आहे पिशवीला आणि आता याच्या साहाय्याने आपल्याला चकल्या तयार करून घ्यायच्या आहे मस्त. तर बघा इकडे आपले रॅक पण तयार आहेत मस्त आता. आणि या रॅकवरती आपल्याला चकली टाकायची आहे. तर मी आता इकडे पिशवीमध्ये साबुदाणा बटाटा जे मिश्रण तयार केलं होतं ते भरून घेते, जसं आपण सोऱ्यात भरतो त्याचप्रमाणे. तर मी पिशवीत भरून घेतलेलं आहे आणि आता पिशवीच्या साहाय्याने चकली तयार करणार आहे मी आता. आणि पिशवीमुळे काय होतं की छान असे गोल चकली तयार होते. सोऱ्याला तरी आपण सोऱ्या जर जेव्हा बनवतो त्यावेळेस तिचे तुकडे तयार होतात, पण पिशवीमध्ये छान असे गोल आकार येतो चकलीला, एकच नंबर चकली तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशी पद्धत वापरा जशी मी पद्धत वापरलेली. तर बघा किती छान अशी गोल चकली आलेली आहे मस्त. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण चकल्या तयार करून घेणार आहे. एकच नंबर चकली तयार झालेली आहे.
तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण चकली तयार करून घेतलेली आहे. मस्त एकच नंबर झालेली आहे आणि एकदम गोल आकार आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ही चकली सुकल्यावरच बघू. तुम्हाला मी ही चकली तळून पण दाखवणार आहे कशी झाली काय झाली ते. तर अशा प्रकारे मी आज पूर्ण चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत, छान अशा मस्त आणि चमकही सुंदर आलेली आहे. एकच नंबर चकली तयार झालेली आहे. तर चला आता चकली तयार झालेली आहे, आता आपण तळून बघू. तर तेल छान असं गरम केलेलं आहे मी आणि तेलामध्ये आता बघा चकली छान फुललेली आहे मस्त, एकच नंबर चकली तयार झालेली आहे. तर बघा मी अजून परत दोन तीन चकल्या त्याच्यात टाकलेल्या आहेत कढईमध्ये आणि आता ते पण तळून दाखवते. तर बघा छान चकली तयार झालेली आहे मस्त, छान अशी कुरकुरीत चकली तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चकली तयार करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.